अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्स या संघटनेच्या वरिष्ठाचा आदेश आल्यास हिंगोलीतील तिन्ही विधानसभा लढवणार, ABS संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष भागवत डोंगरे यांचे बैठकीत आव्हान. दिनांक 25 नोव्हेंबर 2024 रोजी शासकीय विश्रामगृह हिंगोली येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्स जिल्हा हिंगोलीच्या वतीने संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष भागवत डोंगरे कडोलीकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये संघटनेच्या पदाधिकारी यांच्या कामाचा आढावा घेऊन पदाधिकारी यांना समोरील कामासंदर्भात सूचना करण्यात आल्या व संघटनेमध्ये काही नवीन प्रवेश घेऊन पदाधिकाऱ्यांना पदनियुक्ती देण्यात आल्या व येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय सचिनभाऊ साठे यांच्या आदेशानुसार काम करण्याचे ठरवण्यात आले. या बैठकीत मुख्य मार्गदर्शन डोंगरे साहेब यांनी केले, तर प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष नाथाभाई रणबावळे यांनी केली व बैठकीचे लेखानियोजन जिल्हा सचिव सुनील भाऊ घनघाव यांनी केले. या बैठकीमध्ये मातंग समाजातील तरुण युवक शुभम कांबळे हा आर्मीमध्ये भरती झाला, त्याबद्दल त्यांच्या आईवडिलांसह त्यांचा सत्कार शासकीय विश्रामगृह हिंगोली येथे करण्यात आला. सदरील कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन जिल्हा स्टार प्रचारक मधुकर सुधाकर यांनी केले. या बैठकीमध्ये जिल्हा उपाध्यक्ष भिकाजी कर्डिले, जिल्हा सहसचिव ब्रह्मा हनवते, जिल्हा सहसंघटक पंडित कांबळे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख विठ्ठल घनघाव, हिंगोली तालुका अध्यक्ष के के आडगावकर, उपाध्यक्ष संतोष आठवले, सुरेश खरात, दीपक खरात, सचिन वैरागड, श्री किसन सोनवणे, विजय सुतार, बालाजी धुमाळ, राजू लांडगे, रवी आठवले, साबळे, ओम आठवले, अतुल देशमुख व बंटी भाऊ आदी उपस्थित होते. बेधडक 24 तास न्यूजसाठी मुख्य संपादक गोपाल सातपुते.
आज दिनांक 25/9/2024 रोजी हिंगोली शासकीय विश्रामगृह येथे ABS क्रांती फोर्सची बैठक घेण्यात आली होती आणि या जिल्हा आढावा बैठकीमध्ये संघटनेच्या काही मुद्द्यावर ही बैठक आयोजित केलेली होती. प्रामुख्याने आजच्या या बैठकीमध्ये नवीन पदनियुक्त्या देण्यात आल्या आणि प्रवेश देण्यात आले. आतापर्यंत केलेल्या पदाधिकाऱ्यांनी कामाचा आढावा घेण्यात आला आणि त्यानंतर विशेष म्हणजे येणाऱ्या विधानसभेमध्ये संघटनेची काय भूमिका असेल या विषयावर चर्चा करण्यात आली. वरिष्ठांच्या आदेशानुसार येणाऱ्या विधानसभामध्ये जो जो वरिष्ठांचा आदेश येईल त्या आदेशाप्रमाणे जिल्ह्यातील संघटनेचे पदाधिकारी हे विधानसभेमध्ये काम करतील. जर एखाद्या राजकीय पक्षाशी संबंधित वरिष्ठांचा आदेश आला तर राजकीय पक्षाचं काम केलं जाईल, अन्यथा जर वरिष्ठांनी सांगितलं की तुम्ही या जिल्ह्यामध्ये स्वतंत्र निवडणूक लढवायची आहे तर वरिष्ठांचे आदेश आल्यास या तिन्ही विधानसभामध्ये मातंग समाजाचे उमेदवार उभे करून संघटनेच्या वतीने विधानसभेची निवडणूक लढवली जाईल.